मिरजगीत रविवारी गोपीचंद पडळकर युवा मंच शाखेचे उद्घाटन. ऑल इंडिया धनगर समाज महासभा आयोजित शाखा मिरजगी यांच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर युवा मंच शाखेचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते रविवारी होणार आहे. या कार्यक्रमात इंडी तालुक्याचे जी डी एस अध्यक्ष बी डी पाटील, मधु महादेव निंबाळ यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास रामचंद्र बंदीछोडे, रामवीर सिंग धनगर, गंगाधर मेत्रे, हुवन्ना सलगरे, सुनील बंडगर, काशीनाथ निंबाळ, भुताळी वागदरी, माऊली हळणवार, निगेश नंदनगी, सिद्ध महाराज, सोमनिंग निंबाळ, हावन्ना निंबाळ, सिद्धाराम निंबाळ यांच्यासह बहुसंख्य धनगर समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. तरी या शाखा उद्घाटन सोहळ्यास जास्तीत जास्त धनगर समाज बांधव उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.